यत्नाळ येथे गायीची कत्तलीसाठी वाहतूक करणाऱ्या दोघांवर वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. 2,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. फिर्यादी पोलीस कॉन्स्टेबल गजानन गायकवाड यांनी वळसंग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास यत्नाळ ते होटगी जाणाऱ्या रोडवरील दक्षिण सोलापूर तालुक्यातील यत्नाळ शिवारातील सूर्यकांत अंबलगी यांच्या शेताजवळ वाहन चालक रफिक अकबर शेख, वय वर्ष 36, राहणार मजरेवाडी, तालुका उत्तर सोलापूर, बालाजी तिप्पण्णा जिद्दी, वय वर्ष 27, राहणार तोगराळी, तालुका दक्षिण सोलापूर हे दोघेही 20 लाख रुपये किमतीची लाल रंगाची टाटा कंपनीची छोटा हत्ती, त्याचा क्रमांक MH 13 CU 0282 या वाहनातून जात होते. या वाहनात त्यांनी जनावरे वाहतुकीचा कोणताही परवाना नसताना व गाडीतील गायींची पशुवैद्यकीय तपासणी न करता त्यांनी 15,000 रुपये किमतीची एक पांढऱ्या रंगाची खिलारी जातीची गायी तिला त्रास होईल अशा रीतीने डांबून चारा पाण्याची व्यवस्था न करता कत्तलीसाठी घेऊन जात असताना मिळून आले आहेत. म्हणून दोन्ही आरोपींविरुद्ध प्राण्यांचे छळ प्रतिबंधक अधिनियम तसेच महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम, मोटर वाहन अधिनियमाच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्याकडून 2,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस नाईक पवार हे करीत असल्याची माहिती सोमवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.